श्री गणेशोत्सव सण अवघ्या दिवसांवर येऊन ठेपला आहे. कोपरगाव शहरही गणेशोत्सवासाठी सज्ज झाले असून सर्वत्र उत्साहाचे वातावरण आहे. श्री गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तहसील कचेरी मैदानावर श्री गणेश मूर्तींसह डेकोरेशन वस्तू विक्रीचे स्टॉल उभारण्यात आले आहे. पालिकेने नेमून दिलेल्या या जागेत स्टॉलधारकांनी अनामत रक्कम भरून गणेश मूर्ती विक्रीसाठी स्टॉल उभारले आहेत. मोठा खर्च करून आर्थिक भांडवल गुंतवून विविध गणेश मूर्तींसह डेकोरेशनचे साहित्य विक्रीसाठी ठेवण्यात येत असते आणि भाविक भक्त ही याच ठिकाणी गणेश मूर्ती डेकोरेशनचे साहित्य खरेदीसाठी गर्दी करत असतात. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला असताना मात्र या मैदानातील स्टॉल परिसरात मोठ्या प्रमाणात चिखलाचे साम्राज्य झाले आहे. पावसाचे पाणी साचून काही ठिकाणी तळ्याचे स्वरूप आले आहे. यामुळे स्टॉलधारक व ग्राहक यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागणार असल्याचे चित्र आहे. या ठिकाणी ग्राहकांना मूर्ती खरेदी करण्यासाठी घेण्यासाठी येताना मोठी अडचण निर्माण होणार आहे. चिखलामुळे ग्राहकांना तसेच स्टॉलधारकांना त्रास सहन करावा लागणार असल्याने स्टॉलवर खरेदीसाठी येणाऱ्यांची पावले मागे फिरण्याची भीती व्यक्त होत असून याचा थेट आर्थिक फटका स्टॉलधारकांना बसण्याची शक्यता आहे. ग्राहकांना मूर्ती खरेदीसाठी कोणतीही अडचण निर्माण होऊ नये आणि स्टॉलधारकांचे आर्थिक नुकसान होऊ नये यासाठी पालिका प्रशासनाने तातडीने त्या परिसरात मुरुम टाकून चिखलमुक्त व्यवस्था करणे गरजेचे बनले आहे. गणेशोत्सव सारख्या महत्त्वाच्या सणाच्या काळात शहरातील नागरिक व विक्रेत्यांना दिलासा देण्यासाठी पालिकेने तातडीने लक्ष घालावे अशी सर्वत्र अपेक्षा व्यक्त केली जात आहे. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी अनिल दीक्षित, कोपरगाव.